बदलो निकाशाले झाला, अली बांगल्या विकायला आला, अली बांगल्या विकायला.
गुरु ह्या बाबतीतले मीठ बेट आणि
म्हणजे मी गुरु आहे तुझा गुरु. हा, आणि मग बाकीचे तू आहेस ना, बाकीचे तू आहेस ना. <laughs> शब्दात सापडली बघा. चला बाळा, मी येतो, उशीर व्हायला लागला.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज हे असल्यामुळे pav bhaji चा बेत आहे. आत्ता ते जवळपास 10च्या सुमारास जाणार आहेत रात्री, त्यामुळे म्हटलं की छान असं म्हणजे त्या निमित्ताने कसं आहे, सगळ्यांनाच pav bhaji आवडते, पण हे आले की जरासं मग ते थोडंसं एन्व्हायरमेंट बनतं आणि मग करतो आम्ही हे आल्यास काय काय वेगवेगळे पदार्थ. तर छोले भटुरेला हे नव्हते म्हणून मग आज pav bhaji करायची आहे. त्यासाठीची सगळी तयारी वगैरे मी तुम्हाला दाखवते काय काय असणार आहे ब्लॉगमध्ये, पुढे पाहत राहा. इंटरेस्टिंग असा ब्लॉग असणार आहे. आणि पिल्लूचे कान टोचलेत त्यामुळे थोडीशी ती हे करते. भैया तर खूप चिडलेला की कशाला तुम्ही टोचलेत वगैरे म्हणून, आणि जरा मोठी झालीस हे करायचं. तर आता हे जे खरबूज आहे ना, हे काल खूप स्वस्त मिळालं होतं आम्हाला मार्केटमध्ये, तर आता हे चिरते मी आणि त्यानंतर मग पुढे vlog कंटिन्यू करू, मी दाखवेन तुम्हाला कसं काय असतं. त्याच्यामध्ये भाज्या मी घेतलेल्या आहेत, थोडंसं पाणी टाकते आणि हे छानपैकी आता 3 शिट्ट्याच्या काढून घेते. हे सगळं आपलं छानपैकी होतं. त्याच्यामध्ये कलरसाठी बीट पण टाकलंय, जास्त नाही टाकायचं नाहीतर भाजीची टेस्टच बिघडून जाते, त्यामुळे अगदी 2 छोटे तुकडे टाकलेले आहेत, म्हणजे अगदी एक सोनपापडीचा आकार आहे एवढंच जस्ट. आणि याच्यामध्ये थोडंसं बटर पण टाकले, त्यामुळे आणखी जास्त टेस्टी होईल. आता ही बाकीची तयारी मी सगळीकडे करून घेते आणि तोपर्यंत छानपैकी इकडे ही वाफवून होते. मग आता आमच्याकडे मॅशर नाही आहे त्यामुळे
आणि मी जाण्याची तयारी करतोय ना.
बॅग पॅकिंग वगैरे.
हो, आणि पिल्लू खूप रडायला लागली, म्हणजे तिला थोडं त्रास होत असेल आहे की नाही?
आता बसली शांत, म्हणून तर मग मध्ये मध्ये मी ते शूट घ्यायला, असं सलग vlog काय आपला आज शूट होईल वाटत नाही, कारण तिचे कान टोचल्यामुळे.
हो ना. हो, 1-2 दिवस तरी त्रास होईल तिला.
हो हो, आणि तुम्हाला काही माहित असेल त्यावर उपाय तर हा vlog आल्याबरोबर मला कमेंटमध्ये सांगा की काय करता येईल.
हा, कमेंट करून नक्की सांगा. आता काय चर्चा चालू आहे माहिती आहे का?
दुसरी काय काय म्हणाला
<laughs> आता विषय असा आहे की माहितीये का, ताईंनी भारी साडी काढली होती, पण वर्षाला तिने दुसरी पसंत आली आणि ती निघाली स्वस्तातली.
नाही मग आम्ही प्राइस बघितली होती की, पण वहिनी काय म्हणलं दोन्ही पण घ्या.
हं. अ.
हो मग काय ऐकायला ते एवढा वेळ?
नाही पण माझ्या बजेटनुसार एक ठीक आहे की.
नाही 2000 सांगितलं होतं ना तुम्ही, मग ते 2000त बसत होतं आहे की नाही वहिनी?
हा, 2000. बसत होत.
मग त्यांचं काय म्हणणं, तुम्हाला 2000 दिलेत का नाही, एक घेतली काय दोन घेतले तर ते असं पण खर्च देतच की भैया.
हो, आणि आता हे मस्त गोड गोड एकदम खरबूज आहे. उपवास आहे माझा त्यामुळं. हम्म.
आणि उपवास सोडण्यासाठीच आज pav bhaji चा बेत आहे.
हम्म.
खरं तर आम्ही काल ठरवलं होतं, पण काल बाप्पांनी मासे आणले होते आणि ह्यांनी आहे तोपर्यंत मग त्यांना जरा आवडतं घेऊ.
हो. हा.
तर इकडे आपली pav bhaji साठीची जी भाजी आहेत ते सगळ्या छानपैकी शिजल्यात. इकडे तोपर्यंत मी तयारी करते, कारण ह्याची वाफ जाऊ द्यायची आपल्याला. तोपर्यंत बाकी तयारी अगोदरच करून ठेवली आहे, कारण वेळ खूप थोडा आहे. आणि या इथं कांदा बारीक चिरून घेतलेला पण चालतो, टोमॅटोसुद्धा बारीक चिरलेला चालतो, पण मी चक्क याची प्युरी केली आहे. त्याचं कारण म्हणजे खूप लवकर मग ते तेलामध्ये परतलं जातं, वेळ घेत नाही. अद्रक लसूण पेस्ट आहे, शिवाय शिमला मिरची, कोथिंबीर आणि इकडे कसुरी मेथी आणि बाकी सगळे मसाले वगैरे पण घेतलेत. आता मी गॅस ऑन करते आणि लगेचच आपण मस्तपैकी बटर टाकून छान अशी pav bhaji फोडणीला घालू. काय म्हणतात, ओव्हरवेल्मिंग व्हायलंय का जरा जास्त?
<laughs> खूप दिवस झालं तुला खाऊन ते.
किती
बाहेरचं काहीच नाही, बाळामुळे आहे ना काहीच खाण्यात येत नाही ना.
हो.
आणि घरच्या घरी असेल तर काय अडचण नाही, कारण आपण फ्रेश व्हेजिटेबल वगैरे घालतो ना याच्यामध्ये.
तरी आज वहिनींना pav bhaji हे काय पाणीपुरी खाऊ घातली है ना.
हा. <laughs> हो.
चला थोडंसं बटर आणि थोडं तेल.
वर्षा कोल्हापूरच्या पाणीपुरीला खूप मिस करते.
खूप मिस करते रंकाळ्याजवळची. हा हा, thank you. कुठून आणले?
लिंबू खूप गरजेचा होता.
तिथं लायो लिंबू, ह्याच्याशिवाय pav bhaji पूर्णच होत नाही.
<laughs> हो. मला असलं खाऊ घातलं तिथं कसं राहावं सांग बरं तू.
कसं म्हणजे
असलं तिथं मिळणार आहे का मला? मग घरची आठवण यायचं काम आहे की होय.
तुमच्या निमित्तानं आम्ही पण खाता, एकटे थोडीच खा.
<laughs>
भरपूर सारं बटर घालायचंय आपल्याला, पावासाठी पण लागणार आहे.
हो.
पावाच्या लाद्या पण आणल्यात बाय the way.
हो.
आणि छानपैकी हे वितळायच्या अगोदर याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे.
हम्म.
तर अगोदर तेल घालायला,
हम्म.
हे शरीरासाठी चांगले असते खडीसाखर, थंड.
हम्म. थंड असते, हीट कमी करते.
हा
मिश्री म्हणते त्याला का ना?
हम्म.
काय म्हणतात माहित नाही, पण खडीसाखर म्हणतात त्यांना.
मिश्री म्हणजे खडी साखर.
त्याला उष्णता जास्त आहे ना.
पण मिश्री कशाला म्हणते माहिती का? ते चौकोन स्क्वेअर असेल का त्याला.
हा. हा.
ही आपली खडी साखर तिथं लय
त्याच्यामध्ये जिरं
हो.
दिवसानं खाल्ली बिन बघितली बी.
टाक.
<laughs>
हा कुणी आणली?
खोबऱ्यासोबत. हा, बप्पांना बघायला ना, हा. त्यांना पण द्या थोडीशी बप्पांना.
आणि आता घरात माणसं खूप सारे बाप्पांना बघायला यायला लागलेत आहे की नाही,
हो काय
हो.
त्यामुळं खूप छान घर भरून वाटतंय.
daily आमच्या घरी ना म्हणजे 2-3 तरी कोण ना कोण. इकडे हे बघा किती छान मेल्ट झालं.
<laughs> हो आणि खूप दिवस.
आता याच्यात तडका देते
काय म्हणलं?
हो हो.
आणि याच्यातच थोडंसं आपल्याला ना लाल तिखट टाकायचं, त्यामुळे भारी टेस्ट येते.
असं ना.
म्हणजे कलर येतो. आणि आणि थोडंसं जिरं टाक.
बघा ताईंनी खास दिले बघा बाई.
वहिनी वहिनी कुठून आणले?
यात्रेतून आणलं, उजनीच्या यात्रेतून.
उजनीच्या यात्रेतून.
<laughs> माहेरची गोष्ट जरा थोडी स्पेशलच असते का नाही?
मग वाद आहे का?
हा. ते म्हणतात ना, माहेरचं कुत्रं जरी दिसलं ना तरी असं वाटतं की अप्रूग असतंय.
तरी अप्रूग असत.
आणि असा आमचा धिंगाणा असतोय किचन मध्ये.
हम्म.
आता टोमॅटो पीठ आणि याच्यामध्येच
टोमॅटो प्युरी.
मस्तच.
मीठ टाकायचं जेणेकरून ना लवकर शिजतं. हे मला ऑब्विसली यांनीच सांगितलं.
हम्म. हा, म्हणजे मी गुरु आहे तुझा गुरु.
गुरु ह्या बाबतीतले मीठ बेटाने सांग.
हा, आणि मग बाकीचं तू आहेस ना, बाकीचं तू आहेस ना. <laughs> शब्दात सापडली बघा.
मी गुरु नाही बाबा, मी कशाला गुरुपणा करू?
<laughs>
तुम्हाला माझं कुठं काय ऐकायचं असतं, तुमचं सगळं.
असं का, असं का? प्रत्येक बायको असंच म्हणत असती.
वहिनी पण तसंच म्हणतात का?
<laughs> आम्ही आणि सर तर राजाला चर्चा करतोय आज बिंदास.
हो का?
हो.
आता जर उद्या गेलं का तर काय होतंय सांग का, एक डिसिजन होतंय कोणतं तरी की ऑपरेशनच करायचं का नाही तर काय. आणि ते झालं तर मग पुन्हा मग हे उद्या जाऊन 4 दिवसांनी करणार येणार आहे, तर त्यावेळेस होऊन जाते काय.
तीन दिवसानंतर येईन मी. हा हा, म्हणजे एकदा सेकंड ओपिनियन घेऊ आता, घ्या तुम्ही, आहे की नाही? मग मी आल्यानंतर मग ऑपरेशन करू आपण. मला आवडती हे का, स्त्रीला लय आवडायला लागली, एक्साइटमेंट.
तर अद्रक लसूणची पेस्ट आणि हे आपल्याला ना इतकं मऊ झालं पाहिजे की मॅश करता आलं पाहिजे, कारण की हे तसं तर एकदम बारीक चिरली गेली पाहिजे ढोबळी मिरची है ना, म्हणजे पूर्ण मॅश होते.
हो.
ते त्यांच्याकडे स्मॅशर असते की ते एकदम हे करतात.
हम्म.
मॅशर म्हणतात त्याला, स्मॅशर नाही ते.
हा, काय तर असेल ते असेल, आमची इंग्रजी जरा कच्ची आहे.
बर, आणि आता हे काढू बाजूला.
<laughs>
जे आहे ते आहे, होय, जे हाय ते हाय आणि जे
हम्म.
हो,
नाही ते नाही. pav bhaji मसाला
आता स्मेल येते भारी. हो हो, छान मस्त उकडलेलं आहे मस्त एकदम.
घेऊ का मी टोपलं?
हो, नो प्रॉब्लेम. बीट वगैरे छान शिजले की वहिनी का?
हम्म.
वा वा वा,
फास्ट शिजले.
मस्तच कसल्या कलरफुल दिसायला लागले व्हेजिटेबल्स मधले.
थोडीशी याच्यात मी हळद, इकडे आपला मसाला पण तयार झाला आता.
हा, फास्ट दोघींनी केल्यामुळे लय फास्ट झाला.
स्मॅश नाही, स्मॅश म्हणतात ना.
मॅश म्हणतात भाताला, मॅश मॅशिंग मॅश
अरे खूपच मऊ झालं आहे की नाही ताई?
हो.
झाला ते ना. शौर्य केव्हापासून मागत होता वहिनी.
हम्म.
आम्ही याच्या अगोदर मग सगळं साहित्य पण आणलं, पण ते योगच जुळून आला. काहीतरी निमित्तच लागतंय खरं, असं होत नाही.
हम्म.
म्हणजे एकदा मला वाटतंय गुरुवारसाठी पण आम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या वेळेस हे केलं होतं.
हम्म.
आला बघा, माहित झालंय.
हिरो आला बघा.
आज ब्लॉग मध्ये पण थोडस बोलल्यात त्या स्वतःहून फ्रेंड, शक्यतो बोलत नाहीत पण बोलल्या त्या.
हा, माहिती एकदा झालं ना.
तसं तरी अगदी आपण पराठ्याला वापरली होती ना वहिनी. एवढीशीच भाजी घेणारस?
हा, मला.
कुणाला आवडते? बर थांब, कांदा घेऊन जा परत त्याच्यावर. त्याला पावाला बाळा थोडस मला हे करू देणार रे, बटर लावू दे की.
नाही.
हा,
pav bhaji दोन दे.
अरे रे रे, आवडलं काय हे?
पाव देऊ का भाजी देऊ?
दोन्ही दोन्ही दे.
आवडलं पिल्लू? शाबास, व्हेरी गुड, एकदम छान झाले.
कशी झाली? खरं खरं
पण आता चांगलं खाऊन तर तिथं अवघडच आहे की मेसच खायचं की तिथं एक दिवस चांगलं खाऊन का.
पप्पा तुम्हाला आवडली?
दूध येऊन झालं.
आवडलं.
बरी झाली का?
श्री इकडे यायचं.
चांगली झाली.
भया तुझ्या माहितीसाठी भाजी तिखट आहे तरी पोरं खायलेत बघ.
भात नाही तिखट काय नाही.
आणि चिक्या काय लागलाय?
लय जास्त नाही ना, पण मी 3 चमचे तिखट टाकले,
नाही नाही, तिकडे
नाही तिखट.
ह्यांच्यासाठी जरा कमी टाकले, पण ती खायले बघ की तिखट असतात तेवढं का होईना.
गुड बॉय.
खात नसते.
बघू दे मला वाढ. आवडलं.
हम्म.
थोडं वाढ. आवडलं.
बस का एक भाकरी?
लय वाढ.
आवडला चिकू?
लय व्हायला का?
थोडा.
किती मार्क्स देणार? 10 out of
11.
काय टाकायचं?
9? Seriously? Thank you. <laughs> माझ्या पिल्लूला आवडलं म्हणजे सगळ्यालाच आवडलं.
Genuine mark असतात बरं का तिचे. 3 लावली पप्पा आले होते ना ग.
हम्म हम्म
मग मी ती का म्हणते पिलीला का आणलं नाही? मी म्हणलं ती खाती का अजून लहान आहे. मग तिच्या मम्मीला द्यायचं तर तिच्या पोटात येईल ना म्हणते.
हम्म.
असं का केलं तुम्ही? मला वाटायला लागलाय.
खरं आहे बा. युद्ध युद्ध मागे युद्ध जिंकत गेला,
हा, विजेता होता विजेता.
हम्म.
पण त्याला ही युद्ध करत असताना असा अनुभव आला की आपण किती जरी जिंकलं तरी वरी जाताना रिकाम्या हातानं जावं लागणार आहे.
रिकाम्या हाताने जायचंय.
म्हणून त्यानं त्याचे जी अनुयायी आहेत त्याला काय सांगितलं माहिती आहे का?
हम्म.
मी ज्यावेळेस मरेन त्यावेळेस माझे हात उघडे आणि वर ठेवा असे, जगाला कळू द्या की उघड्या हाताने आलोत, उघड्या
बाय, कारण जगाला कळलं पाहिजे.
हा
हातानेच जावं लागेल.
आणि कुणा सगळ्या जगाला कळतंय पण वळतच नाही.
आणि तरी पण जग जिंकून पण
अख्खं जग जिंकलं होतं त्यानं, काय साधा माणूस होता का ते?
हा, पण घेऊन गेला काय सोबत?
काय घेऊन गेला?
भात दूध काय भाकर
काय घेऊन गेला?
जगत जेता सिकंदर झाली.
माझे
छान झाली.
खरं
मला तर लय आवडली. बघ याच्यावरच अजून घेते का नाही?
वहिनी टेस्ट आवडली? ह्यांनी आवडली नाही म्हणून खाल्ली नाही आज.
असं का?
हो.
चला येतो. हा गुणाचं. चला बाळा, मी येतो, उशीर व्हायला लागला बाळा, उशीर व्हायला लागला.
मला वाटलं तसं सांगूशी आली का?
बाय, व्यवस्थित राहा. परत आपल्याला कोल्हापूरला जायचं लवकरच.
बर.
हा येतोय 4 दिवसातच लगेच जाऊ आपण. हा कोल्हापूरला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. येऊ, चला येतो. 4 दिवसांनी येऊन बाकीचे पुढचे काय कार्यक्रम तुम्हाला महत्वाचे कार्यक्रम आहेत तेवढे होतील आणि लगेच आपण एक आठवड्याच्या आतमध्ये आपण कोल्हापूरला जाणार आहोत. त्यामुळे आता मी जाऊन येतो आणि परत सुट्टी घेऊन येणार आहे आणि यांना मग घेऊन जातो. चला येतो, बाय.
त्रास देऊ नका.
बदलो निकाशाले झाला, अली बांगल्या विकायला आला, अली बांगल्या विकायला.
रबी.
नेले भैया तुला कसं काय पाठ झालं?
लय छान म्हणतंय.
ऐकून वाट झाले का? तुम्ही इथं म्हणत होता तेव्हा ऐकलं आणि आणि सारखं मनात बोलत राहिलं, बोलत राहिलं की झालं वाट.
हे नाही ऐकलं मी. हो, हुशार आहे.
श्रीचे गाणे बघितले का तुम्ही? ऐकून तो पाठ म्हणजे त्याने आवर्जून असं केलेलं नाही. तर आता हे पण गेलेत आणि अगदी म्हणजे 4 दिवसाचं हे होतं त्यांचं, परंतु ते काही पॉसिबलच झालं नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं इथं ते हार्डली 2 दिवस राहिले, एक रात्र 2 दिवस आहे की नाही.
हम्म.
आणि बाकी तर तिकडे गावी, इकडे कोल्हापूरला त्यांची कामं होती, त्यामुळे तिकडे गेले. तर आता परत सुट्ट्या घेऊन ते येणार आहेत. मुंबईमध्ये जेव्हा ते आता होते ना, म्हणजे अजूनही तिथेच आहेत बंदोबस्तासाठी, तर ते तिथलं संपलं की ते कोल्हापूरला येतील. मग तिथलं सगळं आवरून वगैरे परत आम्हाला घ्यायला येतीलच. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.